भोवताली असलेला हिरवागार असा निसर्ग आणि या निसर्गात आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे अशा एका ठिकाणी, कदाचित ते तुम्हाला माहिती असेलही आणि नसेलही. महाराष्ट्रातील पहिला paryatan तालुका अशी ओळख असलेला पुणे जिल्ह्यातील junnertaluka aitihasik भौगोलिकदृष्ट्या संपन्न आहे आणि या तालुक्यात अनेक प्राचीन लेणी, मंदिरे, गडकोट, घाटवाटा आहेत. कुकडेश्वर नावाने ओळखले जाणारे असेच एक प्राचीन शिवालय जुन्नर तालुक्यात असून हे मंदिर अप्रतिम असे स्थापत्य शिल्पकलेचे उत्कृष्ट उदाहरण आहे. कुकडेश्वर मंदिर जुन्नर शहरापासून 20 किलोमीटर अंतरावरील पूर या गावी असून या ठिकाणी कुकडी नदीचा उगम होतो. कुकडेश्वर मंदिर देखील शिलाहार राजा झंज यांनी गोदावरीपासून भीमा नद्यांच्या उगमाजवळ बांधलेल्या 12 शिवमंदिरांपैकी एक आहे असं म्हटलं जातं. कुकडी नदीच्या उगमाजवळ वसलेलं हे शिवमंदिर कुकडेश्वर या नावाने ओळखले जाते. मंदिराचे प्रवेशद्वार पश्चिमाभिमुख असून सभामंडप, अंतराळ व गर्भगृह अशी मंदिराची रचना आहे. संपूर्ण मंदिरावर सुंदर नक्षीकाम केलेले आहे. मंदिराची उंची साधारण 15 फूट असावी. प्रत्येक भिंतीवर आतून बाहेरून पूर्णतः कोरीवकाम केलेले आढळते. मंदिराचे प्रवेशद्वार पश्चिमाभिमुख असल्याने मंदिरात पुरेसा प्रकाश नाही. पुढील बाजूस उजवीकडे गणपती कोरलेला आहे. दारासमोरच एक अखंड दगडात नंदी कोरून काढला आहे. संपूर्ण मंदिरावर सुंदर नक्षीकाम केलेले आहे. दारावरील कोरीव गणेश बुट्टी, उंबरठ्याजवळील दोन कीर्तिमुखे, दारासमोरचा नंदी, गणेश बेलबुट्टी, अलंकारे, शिवपिंडीची पूजा करणारी पार्वती असे अनेक शिल्पे लक्ष वेधून घेतात. आपण गर्भगृहात आल्यावर शिवलिंग हे आपलं मन अगदी प्रसन्न करते आणि लक्ष वेधून घेते. इथले जे पुजारी आहेत त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेऊ. इथलं जे वरचं बांधकाम जर पाहिलं तेही पुरातन असलेलं आपल्याला दिसून येतंय. शिवलिंग आपलं मन अगदी वेधून घेतं आणि आपल्याला भाग पाडतं याचा इतिहास जाणून घेण्यासाठी. तर आपण जाणून घेऊया.
हे कुकडेश्वर देवस्थान. कुकडेश्वर देवस्थान तर पूर्वी इथं असं होतं, मोठं भयंकर जंगल होतं. भयंकर आंब्याची झाडं, जांभळीची झाडं, करवंदीची झाडं असं होतं. आणि मग त्याच्यावर मधमाशा का आपलं मूळ काढण्यासाठी मुंग्यांचं वारूळ होतं. तिथं एक ठाकर समाजाचा माणूस येत होता, ते खोदीत होता आणि खोदताना त्याला हे मंदिर त्या याच्यात भुयारात लागलं आणि त्याच्यावर भुयारात लागल्यावर मग ते दुसऱ्या इतर समाजांना पाहिल्यावर मग ते खोदून काढलं आणि मग असं पांडवकालीच्या आधीच ते कधीतरी होतं अशी माहिती सांगतो. एवढं माहिती.
जे तुम्ही पाहताय आता पुरातत्व खाते याची दखल घेत असून इथे डागडुजीचं काम सुरू आहे. आणि त्याचबरोबर इथल्या ज्या मूर्त्या पाहिल्या तर काही भग्न अवस्थेत आहे, पण त्याला आता पुन्हा एकदा आपल्या ही जी पुरातन सगळी मंदिरं आहेत त्याला पुन्हा आपल्या सर्वांपर्यंत पोहोचण्याचा हा एक प्रयत्न आहे. आणि हा जो ठेवा आहे हा आपल्याला जपता आला पाहिजे, आपल्या पुढच्या पिढीसाठी हा गेला पाहिजे, त्यासाठी एक असलेला हा प्रयत्न आहे. तुम्ही याची जर रचना पाहिली तर इथे अनेक ठिकाणी डागडुजी करायला लागलेली आहे, पडझड झालेली आहे आणि याचीच दखल घेण्यासाठी म्हणून आपण हा व्हिडिओ आहे. जुन्नर तालुक्यातलं हे मंदिर आणि इथे असलेलं हे कुकडेश्वराचं मंदिर. इथे कुकडेश्वर मंदिर असून कुकडी नदीचा उगम आपल्याला दिसून येतो. सुरुवातीला आपण जे गोमुख पाहिलेलं होतं तिथून कुकडी नदीचा उगम झालेला आहे आणि तिथून हे पाणी पडताना आपल्याला दिसून येतं. हा ऐतिहासिक ठेवा आपण त्याची जपवणूक करायला हवी. या मंदिराला कळस नाहीये, पण इथलं जे स्थापत्यकला आहे ती अगदी बारकाईने अभ्यासण्यासारखी आहे. पुरातत्व खातं याच्यावर आत्ता काम करताना दिसतंय. हीच एक उत्सुकता मला ही तुमच्यापर्यंत घेऊन यायची होती. याच्या आजूबाजूला अनेक गड किल्ले आहेत. junnertaluka हा पाहण्यासारखा आहे. जर इकडे कधी आलात तर आवर्जून जुन्नर तालुक्याला खास भेट द्या. याच्या जवळच असलेलं माणिकडोह धरण, चावंड किल्ला आणि नाणेघाट इथलं जे सौंदर्य आहे ते तुम्हाला आपसुकच इथं यायला भाग पाडेल.